जे कुठचेही पक्ष या महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे.
विद्यार्थ्यांना पुरस्कार देत होता, काय सांगाल या संदर्भात?
अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होत असतो, त्याचसोबत आम्ही करिअर काउन्सिलिंग देखील करत असतो. आणि जे माझ्या आजोबांनी म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे की 80% समाजकारण 20% राजकारण, त्याचा हा मोठा भाग आहे.
चंद्रकांत खैरे असं बोलत होते की जी युतीची जबाबदारी आहे ती अनिल परबांकडे दिलेली आहे, ठाकरे बंधू एकत्र येणार.
बरोबर,
चंद्रकांत खैरे बोलले.
कधी सांगितलं?
ठीक.
अच्छा, बोललो का?
त्यांना जरा फोन करून विचार खैरे साहेबांना.
सर, आपले जे नातेवाईक आहेत ते देखील बोलतात की ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं.
कोण कोण बघा, तुम्हाला सांगतो मी आता ह्याच्यात कोण काय बोलतंय, कोणावर काय जबाबदारी आहे, मला वाटतं एक महत्त्वाचं आहे की आम्ही सतत बोलत आलेलो आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी, आपल्या समाजाच्या हितासाठी जे कोणी पक्ष सोबत यायला तयार आहेत आम्ही त्यांना घेऊन हा लढा देऊ.
आपले नातेवाईक चंदू मामा वगैरे.
कारण उद्या पण आमचा एक मोठा कार्यक्रम आहे, लढा आपल्या मुंबईचा. हे महत्त्वाचं आहे. आपण पाहताय अदानी समूह असेल किंवा भाजप असेल, मुंबई गिळायला निघालेला आहे, महाराष्ट्र गिळायला निघालेला आहे. अनेक अत्याचार या महाराष्ट्रात होत आहेत आणि तिथे कुठे ना कुठेतरी एक बदल घडवणं ही आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून जे कुठचेही पक्ष या महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे.
काय तारीख वगैरे काय ठरली आहे का एकत्र येण्याची?
हो, असं काय तुम्ही बोलण्याला जा पुढे. मग
आपण पाहिलं असेल तर कुर्ल्यामधले जे आमदार आहेत मंगेश कुडाळकर, आता तिकडचे लोक प्रश्न उपस्थित करतात, क्या हुआ तेरा वादा, जी जागा दिली
नक्कीच आपल्याला माहिती आहे, मंगेश कुडाळकर असतील, मिहीर कोटेचा असतील, हे दोघांनी सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं तर ते PAP आणि PTC हे रद्द करून घेतील. आता मदर डेअरीची जागा असेल, मुलुंडमधल्या जागा असतील, सॉल्ट पॅन जेव्हा आम्ही तिथे कारशेड हलवली होती तेव्हा केंद्र सरकारनी, भाजपच्या केंद्र सरकारनी तिथे अडचण निर्माण केली होती. सांगितलं होतं सॉल्ट पॅन आम्ही जागा मुंबईला देणार नाही. आणि आता अदानीच्या घशात घालायला ती भाजपनी जागा बरोबर काढून अदानीच्या घशात घालतात.
त्या
म्हणजे मालकासाठी सर्व काही करणार हेच आहे.
ठिकाणी बोटॅनिक गार्डन होणार होता असं निवडणुकीमध्ये आश्वासन देखील दिलं होतं.
बघा, बोटॅनिकल गार्डन असेल, गार्डन असेल, कुठचंही गार्डन करा, पण ही जागा फुकटात म्हणजे 20% दरात जरी दिली असेल तरी व्हर्च्युअली फुकटातच आहे ना. तुम्हाला अशी जागा मिळणार आहे का? तुम्हाला घरावरचं प्रीमियम माफ करून मिळणार आहे का? तुम्हाला 40%चा TDR मिळणार आहे का? एवढं सगळं जर असेल मग तिथे तुम्ही गार्डन बनवा. धारावीत पण आमची मागणी आहे, उद्या आम्ही मांडणार आहोत ती.
आपण पाहिलं असेल तर दुसरा
शिवसेनेसाठी uddhav thackeray, raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र यायला पाहिजे असं वक्तव्य गजानन कीर्तिकर यांनी केलेलं आहे.
ठीक आहे,
असा विषय होता की आपण पाहिलं असेल तर अनेक जागा या अदानीला देण्यात येत आहेत आणि जे धारावी प्रकल्प आहे त्यात अनेक जण अपात्र होत आहेत, तर हा पण किती महत्वाचा मुद्दा आहे.
आता त्याच्यासाठी तुम्ही उद्या थांबा, कारण उद्या आमचा जो लढा आपल्या मुंबईचा आहे तो सुरुवात होत आहे आणि त्याच्यातूनच आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करत आहोत. आणि जसं मी सांगितलं ना की ह्या मुंबईसाठी, ह्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी जे कोणी सोबत यायला तयार आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन पुढे जाणार आहोत. सगळ्या पक्षांना आम्ही अपील करणार आहोत. अर्थात ज्यांचे जे मालक आहेत, अदानी ज्यांचे मालक आहेत त्यांचे काय पुढे ते बोलू शकणार नाहीत, पण बाकीच्यांना विचारणार.
बोला ना सर.